नमस्कार डाळिंब उत्पादकांनो, मी BTGore आणि या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला आमंत्रित करतोय एका कार्यक्रमासाठी. आणि हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. सांगली, सातारा, सोलापूर आणि कर्नाटकाचा जो महाराष्ट्राच्या बॉर्डरचा एरिया आहे, ज्या लोकांना मराठी कळतं, या सगळ्या मृग बहार घेणाऱ्या शेतकऱ्यांसाठी. कारण उद्या 21 तारखेला, 21 जुलैला एक कार्यक्रम ठेवलेला आहे सांगोल्यामध्ये आणि हा कार्यक्रम आहे मुक्ताई लॉन्सला, जे की कडलास रोडवरती आहे. खारवटवाडी, सांगोल्यापासून एक 3-4 किलोमीटर अंतरावरती हे रिसोर्ट आहे आणि त्या ठिकाणी हा कार्यक्रम ठेवलेला आहे. या कार्यक्रमामध्ये पूर्ण डिटेल मृगबहार, मग मृगबहाराचं पूर्ण मॅनेजमेंट असेल, शेंडे जास्त येऊ नये किंवा जास्तीत जास्त कळी निघावी, ड्रॉपिंग होऊ नये, रोग व्यवस्थापन असेल, कीड व्यवस्थापन असेल, अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल, पाणी व्यवस्थापन असेल, तण व्यवस्थापन असेल, वेगवेगळ्या किडींचं व्यवस्थापन असेल, हे सगळे मुद्दे डिटेलमध्ये 4 तास LED स्क्रीनच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. तर माझी सगळ्यांना विनंती आहे की या कार्यक्रमाला उद्या सकाळी सगळ्यांनी यायचं आहे आणि जेवढे जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ बघून पाठवून तुम्ही त्यांना इन्व्हाइट करू शकता तेवढ्यांना इन्व्हाइट करा. सकाळी 10 वाजता आपण कार्यक्रम चालू करणार आहे आणि साधारणतः 3 वाजेपर्यंत हा कार्यक्रम चालेल. कार्यक्रमानंतर जेवणाची व्यवस्था केलेली आहे आणि या कार्यक्रमासाठी सांगोला तालुक्याचे तालुका कृषी अधिकारी शिंदे साहेब पण उपस्थित आहे. मागच्या कार्यक्रमाला पण शिंदे साहेब होते. जत तालुक्याचे कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी जाधव मॅडम, त्या पण मागच्या कार्यक्रमाला उपस्थित होत्या. या कार्यक्रमाला पण त्या राहणार आहेत. आणि सांगोल्याचे PI Khandale साहेबसुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. तर मित्रांनो, संधी दौडू नका, एकदम चांगला कार्यक्रम होणार आहे, शांततेत कार्यक्रम होणार आहे. आणि ह्या कार्यक्रमामध्ये सुरेश पवार असतील, यशराज गांडूळ प्रकल्प जे संचालक आहेत, किंवा काजी सर असतील, जे एक शेतकरी आहेत पण शिक्षक माणूस आणि सगळ्या शेतकऱ्यांनी शिकलं पाहिजे याच्यासाठी ते काम करतात. त्याच्यानंतर विजयसिंह वराडे असतील, जे खूप चांगले शेतकरी आहेत आणि खूप साऱ्या शेतकऱ्यांना ते मार्गदर्शन करतात. आणि सगळे सांगोल्यातील जे काही दुकानदार आहेत, हे तिघं तर ठीक आहे लीड करतायत कार्यक्रमाला, पण सगळे सांगोला तालुक्यातील जेवढे काही डीलर आहेत आणि काही कंपन्या आहेत, या सगळ्या कंपन्यांनी हा कार्यक्रम स्पॉन्सर केलेला आहे. तर एका कोणत्या कंपनीचा कार्यक्रम नाही आहे, टोटल फार्म DSSचं जे काही पॅकेज आहे डाळिंब उत्पादकांसाठी मृगबहार सक्सेसफुल करण्यासाठी, हे सगळंचे सगळं या कार्यक्रमामध्ये तुम्हाला मिळणार आहे. तर माझी विनंती आहे सगळ्यांना, एक दिवस फक्त काढा डाळिंबासाठी, या बहारासाठी आपल्याला तेल्यामुक्त आणि एक्सपोर्ट क्वालिटीचं डाळिंब तयार करायचं, त्याच्यासाठी मी तुम्हाला काही मुद्दे त्या ठिकाणी देणार आहे, ते तुम्हाला फायदेशीर ठरणार आहे. तर माझी विनंती आहे, सगळ्यांनी वेळेवर या. 10 वाजता आपण कितीही लोक असले तरी कार्यक्रम चालू करणार आहे आणि 3 वाजेपर्यंत कार्यक्रम नॉनस्टॉप तो संपेल आणि नंतर आपण जेवणाचा कार्यक्रम तिथं करणार आहोत. तर thank you so much. उद्या सकाळी आपण सगळे भेटूया आणि मग कार्यक्रमाची मजा घेऊया. Thank you, thank you so much.